श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आजचा व्हिडिओ 16 सोमवारची कहाणी आपण ऐकणार आहोत. एक आटपाट नगर होतं. त्या नगरात एक महादेवाचं मंदिर होतं. एके दिवशी काय झालं, शिव पार्वती फिरता फिरता त्या देवळात आले. सारीपाट खेळू लागले. डाव कोणी जिंकला म्हणून पार्वतीनं गुरवाला विचारलं. त्यानं शंकराचं नाव सांगितलं. पार्वतीला खूप राग आला. गुरवाला ती म्हणाली, तुला कोडं होईल म्हणून असा श्राप दिला. तसा त्याला आराह्य वेदना होऊ लागल्या. पुढे एके दिवशी काय झालं, देवळी स्वर्गीच्या अप्सरा आल्या. त्यांनी गुरवाला कोडी पाहिलं. त्याला कारण विचारलं. गुरवानं गिरिजेचा शाप सांगितला. त्या म्हणाल्या, भिवू नको, घाबरू नको, तू 16 सोमवारचं व्रत कर म्हणजे तुझं कोडं जाईल. गुरव म्हणाला, ते व्रत कसं करावं हे मला माहिती नाही. अप्सरांनी सांगितलं, सारा दिवस उपवास करायचा आणि संध्याकाळी आंघोळ करावी, शंकराची पूजा करावी. नंतर अर्धा शेर कणिक घेऊन त्यात तूप गूळ घालावा व ते चुरम्याचा लाडू करावा व ते खावे. मीठ त्या दिवशी खाऊ नये. त्याचप्रमाणे 16 सोमवार करावे. 17व्या सोमवारी 5 शेर कणिक घ्यावी, त्यात तूप गूळ घालून चुरमा करावा, तो देवळी न्यावा, भक्तीनं शंकराची पूजा करावी. नंतर चुरम्याचा नैवेद्य दाखवावा. पुढे त्याचे 3 भाग करावे. एक भाग देवळाला द्यावा, दुसरा भाग देवळी ब्राह्मणांना वाटावा किंवा गाईला खाऊ घालावा, तिसरा भाग आपण घरी घेऊन जाऊन सहकुटुंबाने भोजन करावं. असं सांगून त्या नाहीशा झाल्या. पुढे गुरवानं ते व्रत केलं. गुरव चांगला झाला. पुढे काही दिवसांनी शंकर पार्वती पुन्हा त्या देवळी आले. पार्वतीनं गुरवाला कुष्ठरहित पाहिलं. तिनं गुरवाला विचारलं, तुझं कोडं कशानं गेलं? गुरवानं सांगितलं, मी 16 सोमवारचं व्रत केलं, त्यानं माझं कोडं गेलं. पार्वतीला आश्चर्य वाटलं. तिनं आपला रागावून गेलेला मुलगा कार्तिक स्वामी परत यावा म्हणून हे व्रत केलं. सप्तमीनंतर कार्तिक स्वामी लगेचच येऊन भेटले. दोघांना खूप आनंद झाला. कार्तिक स्वामींनी आपल्या आईला विचारलं, आई आई, मी तर तुझ्यावर रागावून गेलो होतो आणि मला पुन्हा तुझ्या भेटीची इच्छा झाली, याचं कारण काय असेल? पार्वतीनं त्याला 16 सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. पुढे कार्तिक स्वामींनी ते व्रत केलं. त्यांचा एक ब्राह्मण मित्र फार दिवस देशांतराला गेला होता. त्याची व ह्यांची सहज रस्त्यात भेट झाली. पुढे कार्तिक स्वामींनी हे व्रत त्या ब्राह्मणांना सांगितलं.
त्यांनी लग्नाचा हेतू मनात धरला. मनोभावे 16 सोमवारचं व्रत केलं. सप्तमीनंतर तो प्रवासाला निघाला. फिरता फिरता एका नगरात आला. तिथं काय चमत्कार झाला. तिथल्या राजाच्या मुलीचं लग्न होतं. लग्नाला अनेक देशांचे राजपुत्र आलेले होते. मंडप चांगले सुशोभित केले आहेत. लग्नाची वेळ झाली. पुढे राजानं हत्तीणीच्या सोंडेत माळ दिली. माळ ज्याच्या गळ्यात हत्तीण घालील त्याला आपली मुलगी द्यायची असा राजाचा पण होता. तिथे आपला हा ब्राह्मण ती मौज पाहण्यासाठी गेलेला होता. पुढे कर्मधर्मसंयोगानं ती माळ हत्तीणीनं ह्या ब्राह्मणाच्या गळ्यात घातली. तशी राजानं आपली मुलगी त्याला दिली. दोघांचं लग्न लावलं व नववधूंना आशीर्वाद दिले व बोळवण केली. पुढे काय झालं? राजाची मुलगी मोठी झाली. तशी दोघं नवरा बायको एका दिवशी खोलीत बसलेली होती. तसं बायकोनं नवऱ्याला विचारलं, कोणत्या पुण्यानं मी तुम्हास प्राप्त झाले? त्या ब्राह्मणानं तिला 16 सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. त्या व्रताची प्रचिती पाहण्याकरिता पुत्रप्राप्तीचा हेतू मनात धरला व ते व्रत ती करू लागली. तसा तिला सुंदर मुलगा झाला. तो मोठा झाल्यावर त्यानं आईला विचारलं की मी कोणत्या पुण्यानं तुला प्राप्त झालो? तिने त्याला व्रताचा महिमा सांगितला. त्यानं राजप्राप्तीची इच्छा मनात धरली. तो व्रत करू लागला व देशपर्यटनाला निघाला. इकडे काय चमत्कार झाला. फिरता फिरता तो एका नगरात गेला. त्या राजाला मुलगा नव्हता. एक मुलगी मात्र होती. तेव्हा कोणीतरी एकदा सुंदर व गुणवान असा नवरा मुलगा पाहून त्याला आपली मुलगी द्यावी व राज्यही त्यालाच द्यावं असं त्यानं विचार केला. अरण्यात त्या पुत्राची गाठ पडली. राजानं त्याला पाहिलं. तो राजचिन्हं त्याच्या दृष्टीस पडली. राजानं त्याला आपल्या घरी आणलं. कन्यादान केलं व त्याला आपल्या राज्यावर बसवलं. इतकं होतं आहे तो ब्राह्मणाचा 17वा सोमवार आला. ब्राह्मणपुत्र देवळी गेला. घरी बायकोला निरोप पाठविला की 5 शेर कणकीचा चुरमा पाठवून दे. राणीनं आपला थोरपणा मनात आणला. चुरम्याला लोक हसतील म्हणून एका तबकात 500 रुपये भरून ते पाठवून दिले. चुरमा वेळेवर आला नाही. व्रत भंग झाला म्हणून देवाला राग आला. त्यानं राजाला दृष्टांत दिला. तो काय दिला? राणीला घरात ठेवशील तर राजाला मुकशील, दारिद्र्यानं पिडशील असा शाप दिला. पुढे दुसऱ्या दिवशी ही गोष्ट राजानं प्रधानाला सांगितली. तो म्हणाला, महाराज, राज्य हे तिच्या बापाचं. आपण असं करू लागलो तर लोक दोष देतील, याकरिता असं करणं अयोग्य आहे. राजा म्हणाला, ईश्वराचा दृष्टांत अमान्य करणं हेही अयोग्य आहे. मग उभयतांनी विचार केला. तिला नगरातून हाकलून लावलं. पुढे ती दीन झाली. रस्त्यानं जाऊ लागली. जाता जाता
एका नगरात गेली. तिथं एका म्हातारीच्या घरी उतरली. तिने तिला ठेवून घेतलं. खाऊ पिऊ घातलं. पुढे काय झालं? एके दिवशी म्हातारीनं तिला चिवटं विकायला पाठवलं. देवाची गती विचित्र आहे. बाजारात ती चालली.
मोठा वारा आला. सर्व चिवटं उडून गेली. तिनं घरी येऊन म्हातारीला सांगितलं. तिनं तिला घरातून हाकलून लावलं. तिथून निघाली तो एका तेल्याच्या घरी गेली. तिथे तेलाच्या घागरी भरलेल्या होत्या. त्याच्यावर तिची नजर गेली. तसं त्यातलं सगळं तेल नाहीसं झालं. म्हणून तेल्यानं तिला घालवून दिलं. पुढे तिथून निघाली. वाटेनं जाऊ लागली. जाता जाता एक नदी लागली. त्या दिवशी नदीला पाणी पुष्कळ होतं. पण तिची दृष्टी त्याच्यावर गेल्याबरोबर सर्व पाणी आटून गेलं. पुढे जाता जाता एक सुंदर तळं लागलं. त्याच्यावर तिची दृष्टी गेली.
तसे पाण्यात किडे पडले. पाणी नासून गेलं. रोजच्यासारखे तळ्यावर गुराखी आले. नासक पाणी पाहून मागं परतले. गुरे ढोरे तहानलेली राहिली. पुढे काय झालं? तिथं एक गोसावी आला. त्यानं तिला पाहिलं. कोण कुठची म्हणून सगळी हकीगत विचारली. तिनं सगळी हकीगत सांगितली. गोसाव्यानं तिला धर्मकन्या मानलं व आपल्या घरी घेऊन आला. तिथं राहून ती कामधंदा करू लागली. तशी जिकडे तिकडे तिची दृष्टी जाऊ लागली. ज्यात तिची दृष्टी जाई त्यात किडे पडत. काही जिन्नस आपोआप नाहीशा व्हाव्या असा चमत्कार होऊ लागला. मग त्या गोसाव्याने विचार केला. अंतर्दृष्टी लावली. तिच्या पदरी व्रत मोडल्याचं पाप आहे असं त्यानं जाणलं. ते नाहीसं केल्याशिवाय तिची दृष्टी चांगली होणार नाही असं ठरवलं. मग त्यानं शंकराची प्रार्थना केली. देव प्रसन्न झाले. गोसाव्यानं राणीबद्दल प्रार्थना केली. शंकरानं तिला 16 सोमवार व्रत करायला सांगितलं व आपण अंतर्धान पावले. पुढे गोसाव्यानं तिच्याकडून 16 सोमवार व्रतच करून घेतलं. तसा परमेश्वराचा कोप नाहीसा झाला. तिच्या नवऱ्याला तिच्या भेटीची इच्छा उद्भवली. दूत चोहीकडे शोधायला पाठवले. शोधता शोधता तिथे आले. गोसाव्याच्या मठात राणीला पाहिलं. तसंच जाऊन त्यांनी सांगितलं. त्यांना खूप आनंद झाला. राजा प्रधानसुद्धा गोसाव्याकडे आले. राजानं गोसाव्याला साष्टांग नमस्कार केला. वस्त्र प्रावरण देऊन संतोषित केलं. गोसावी म्हणाला, राजा, ही माझी धर्मकन्या. मी इतके दिवस तिला माहेरी ठेवूनही घेतलं होतं. ती तुझी स्त्री आपल्या घरी घेऊन जा व चांगल्या रीतीनं पाणिग्रहण करून सुखानं नांदव. राजानं होय म्हटलं. गोसाव्याला जोड्यानं नमस्कार केला व राणीला घेऊन आपल्या नगरी आला. पुढं मोठा उत्सव केला. दानदक्षिणा देऊन ब्राह्मण संतुष्ट केले. राजा-राणीची भेट झाली. आनंदानं रामराज्य करू लागले. तसे तुम्ही शंकराला प्रसन्न करून रामराज्य करा. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी. देवा ब्राह्मणांचे द्वारी, गाईचे गोठीत, पिंपळाचे पारी. सकळ संपूर्ण. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. तोपर्यंत बाय बाय.